रामकृष्ण हरी मित्रांनो, तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामधील सर्वाधिक मोठी विहीर ही गुरुद्वाड्यांनी बांधली आहे. तर तुम्ही पाहू शकता, या विहिरीमध्ये हवा येण्यासाठी यांनी याकडे याकडून रस्ता पण बनवलेला आहे. आणि पूर्णतः मी तुम्हाला विहिरीची शूटिंग करून दाखवत आहे. तर आशा करतो की मित्रांनो, माझ्या व्हिडिओला तुम्ही जसं प्रेम भरभरून देत आहात, तर या पण व्हिडिओला तसंच देसाल, म्हणूनच आम्ही ब्लॉग शूट केला आहे. तर मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता, दीडशे फूट खोल विहीर खणल्या गेलेली आहे. तर आता या विहिरीला अजून पाचशे फूट खोल घालायचं आहे. तर मित्रांनो, ही विहीर गुरुद्वाड्यांनी खणली आहे, कारण की यांना इथली चारशे ते पाचशे गुरुद्वाड्याची जमीन भिजवण्यासाठी या विहिरीला खणण्याचा उपक्रम हे गुरुद्वाड्यांनी केलेला आहे. तर आशा करतो की मित्रांनो, ही नांदेड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी विहीर तुम्हाला नक्की आवडेल. तर मित्रांनो, एवढी विहीर तुम्ही कधी कुठं पाहिली का? मला कमेंट करून लवकरात लवकर नक्की सांगा. तर मित्रांनो, एवढी भली मोठी विहीर गुरुद्वाराच खणू शकते, कारण की त्यांची जमीन खूप आहे, चारशे ते पाचशे एकर. ते भिजवण्यासाठी यांनी हा विहीर खणले गेली आहे. तर आशा करतो की मित्रांनो, हा तुम्हाला ब्लॉग नक्की आवडला असेल. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.